आणि सकाळपासून अडीच चक्कर कुळवलेला आहे, कारण आता व्यायामला सुरुवात करायची. तर आजपासून व्यायाम चालू केला आहे. काय 5च मिनटं झालं नाही तर पाऊस आला. शुभ सकाळ मंडळी, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज सकाळ सकाळीच मुलांना घेऊन शेताकडे आलो आहे मी, कारण आता व्यायामला सुरुवात करायची. त्यांना म्हणजे सवय लागावी व्यायामची म्हणून आता सुरुवात करणार आहे आजपासून. आणि त्याच्यानंतर मग कुळवणी करायची राहिलेली, एक 5-6 एकरात राहिलेलं आहे कुळवायचं, ते आज पूर्ण करायचं कुळवून. म्हणजे उद्या जर जमलं तर आपल्याला पेरणी पण करायची, कारण शनिवारी आपल्या इकडं पाऊस दाखवत आहे. बघूयात आता काय होतंय ते. तर आजपासून व्यायाम चालू केला आहे. काय रनिंग पहिल्यांदा करायची आणि पुन्हा सायकलिंग. काय दादू, आता एक पिकेच्या घरापर्यंत जाऊन कसं आलं का नाही तसं 3 वेळेस जायचं. एकदा दीदी, मग दादू, मग दीदी दादू, असा. आता दादू झाला तर दीदी दुसरी वेळेस. हां, असं करायचं. मी तोवर कोंबड्या सोडतो काय गोट्यात, तोवर इथं आपला गोटा आहे, तर तिथं जाऊन कोंबड्या ते मी सोडतो. तोपर्यंत तुम्ही 3 राऊंड कंप्लीट करायचे. काय काय दादू, तू इथं थांबायचं तिनं येईपर्यंत, पुन्हा तू, पुन्हा तिनं, असं एक वेळेस झाल्या तर 2 वेळेस करायचं. काय मी जाऊ का तोवर कोंबड्या हे करतो. चल जावा तुम्ही. तर ह्यांना थोडीशी व्यायामची सवय लावावी म्हणून मी आज सुरुवात केलेली आहे. आणि बघू आता दररोज व्यायाम करून घ्यायचा मी तोपर्यंत. आता ते सायकलिंग करते तोपर्यंत मी कोंबड्या सोडतो. 1 2 साडे माडे 3.
दादा थोड्या वेळ तिथं बसला.
पोलला पकडायचं नाही म्हटलं होतं ना? हां,
मी नाही पकडलं.
बसा इथं, इथं बसा खाली.
दम झाला का?
येताना थोडा दम झाला नाही. असं असं होतं म्हणून.
उतार होता म्हणून. असं जाऊ दे सर, जाऊ दे त्या कोपऱ्यापर्यंत जाऊ दे. बस आता दादा, चल दादू, पिकेच्या घरापाशी तर जायचं, तिथून येऊन पुन्हा इकडे इकडे कोपऱ्यापर्यंत जायचं, त्या तिकडल्या कोपऱ्यापर्यंत, आणि यायचं परत इथपर्यंत. पुन्हा दिदी अजून डबल, असं 3 वेळेस करायचं. काय दिदी? त्या कोपऱ्यापर्यंत जाऊन यायचं लगेच. तर आता 10 वाजलेले आहेत आणि सकाळपासून 2.5 चक्कर कुळवलेलं आहे. आता राहिलेलं 2-2.5 चक्कर जे आहे ते आता जेवण करून यायचं आणि मग कुळवायचं. 2 वाजलेले आहेत आणि फक्त एकच एवढी जी पट्टी आहे ही एवढीच राहिलेली आहे थोडंसं, आणि मग कुळवायचं होतंय. परंतु आता इकडं बघू शकता तुम्ही, आबाळ उठलेला आहे आणि तिकडं पाऊस चालू आहे सध्या. तुळजापूर आहे इकडं आणि इकडं पाऊस चालू आहे. कदाचित इकडं पण येऊ शकतो. आता 4 वाजता थोडासा दाखवतोय पाऊस, पण तोपर्यंत हे होऊन जातंय. आणि फक्त फडाचं रान जे ह्या ओढ्याच्या पलीकडे जे आहे फडाचं रान, तर तेवढं फक्त राहिले. परंतु तिथं रोटर करायचं ठरलं शेवटी, कारण चगळ जास्त होतं, नांगरट जरी केले तरी ते कुळवाला अडकत आहे. त्याच्यामुळे आता फक्त एवढं घ्यायचं आणि नंतर रोटर करायचं तिकडलं.
पाऊस चालू झाला बघा लगेच. 5च मिनटं झालं नाही तर पाऊस आला आणि आता वापसा मोडला, त्याच्यामुळं आता काय कुळवता येणार नाही. कारण आता हे रिमझिम जरी असलं तरी वल भरपूर असल्यामुळं लगेच आता सगळं वल होतंय. मे महिन्यामध्ये बघू शकता तुम्ही वड्याला पाणी आहे. हे आत्तापर्यंतच्या इतिहासात मी पण पहिल्यांदाच वड्याला पाणी बघितलं ह्या महिन्यात चालू आहे. म्हणजे आठवडा झालं, जे मागचे मोठे पाऊस पडले तेव्हापासून हा पाऊस चालू आहे, म्हणजे पाणी चालू आहे.
They tell me that I'm never gonna make it. They want me to do something that could make sense. They hate when I keep dreaming I'll be famous, but I don't give a fuck, I'ma keep chasing. I got all this potential that's deep inside of me, but they hate when you're successful 'cause
का आलास रे? दीदी कुठं आहे? तू का आला? बस.
Don't do anything that I wouldn't do. And when you're making money, make sure you don't spend it too soon. <laughs> Fuck that, I'll do what I wanna do. I got a different path from everyone in that.
तर आजचा ब्लॉग आपण इथंच पूर्ण करत आहोत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.
Invest all of my time into that and proceed. I need whatever the hell could make me happy, and I don't think you have a clue what could that be. They tell me that I'm never gonna make it. They want me to do something that could make sense. They hate when I keep dreaming I'll be famous, but I don't give a fuck, I'ma keep chasing. They tell me that.